बेळंकी येथे बर्थडे स्पॉट एक नवीन उपक्रम, गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर झाले उद्घाटन. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. आत्ताच्या जमान्यात वाढदिवस साजरा करणे हा एक आनंदाचा सोहळा मानला जातोय, परंतु आजही ग्रामीण भागात एखादा वाढदिवसाचा सोहळा साजरा करायचा असेल तर आपल्या घरामध्ये पुरेशी जागा उपलब्ध नसते. परंतु वाढदिवस साजरा करायचा असेल तर आता बेळंकीमध्ये न्यू इंग्लिश स्कूल समोर बर्थडे स्पॉट चालू केले आहे. या ठिकाणी बर्थडे पॉईंट व त्यानिमित्त मित्रमंडळी व नातेवाईक यांना देण्यासाठी चविष्ट व स्वादिष्ट पदार्थ ऑर्डरप्रमाणे मिळण्याची खास सोय झाली आहे. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर या स्पॉटचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी सलगरे गावच्या लोकनियुक्त सरपंच जयश्रीताई पाटील, माजी सरपंच तानाजीराव पाटील, बेळंकी येथील युवा नेते संताजीराव सरकार, कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनचे संजय कांबळे तसेच ग्रामस्थ व मित्रमंडळी उपस्थित होते. एक वेळ आपल्या स्पॉटला भेट देऊन अनुभव घ्यावा असे संदीप इंगोले यांनी असंख्य ग्राहकांना आवाहन केले आहे. पत्ता birthday spot, new English school समोर, बेळंकी. Proprietor Sandeep Ingole, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास बहात्तर सतरा अकरा. पाहूया संदीप इंगोले बोलताना म्हणाले.
ओके, नमस्कार. एस टी न्यूजमध्ये आपलं सर्व दर्शकांचं स्वागत आहे. आज मिरज पूर्व भागातील बेळंकी या गावात एक गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर एक आगळं वेगळं दालन आता सध्या चालू होतं आहे आणि ते दालन काय आहे, कशा पद्धतीचं आहे, या ठिकाणी या दालनाचे मालक आहेत संदीप इंगवले. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत हे काय वेगळ्या प्रकारचं बेळंकी गावात जे प्रथमच चालू आले आणि असं जे दालन आहे त्यात त्याचं वैशिष्ट्य काय, कशा पद्धतीने लोकांची या दालनामधून सेवा मिळणार आहे, आपण त्याबद्दल जाणून घेऊ. नमस्ते, तुमचं नाव सांगा.
नमस्ते, मी संदीप मी संदीप इंगोले, खटाव.
आज तुम्ही बेळंकी नगरीमध्ये एक आगळं वेगळं दालन चालू केले, बर्थडे स्पॉट. काय आहे बर्थडे स्पॉट?
आम्ही मिरज पूर्व भागात आज पहिल्यांदाच बर्थडे स्पॉट म्हणून पिझ्झा सेंटरचं ओपनिंग केलेलं आहे. आणि
नाही, बर्थडे स्पॉटमध्ये नावातच बर्थडे म्हणजे वाढदिवस साजरा करण्याचं ठिकाण, म्हणजे ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने तुम्ही ग्राहकांना काय सेवा देणार आहात?
हां, इथं गा ग्राहकाला पूर्ण सेवा आपण पिझ्झा, भेळ, पाणीपुरी, रगडा असे बऱ्याच प्रकारचे इडली, डोसा इत्यादी प्रकारचे सर्व आम्ही सोयी सुविधा उपलब्ध करून देत आहे.
हं. म्हणजे तुमच्या ह्या दालनामध्ये आता तुम्ही हा जो स्पॉट उभा केला आहे अशा पद्धतीने समजा एखादा वाढदिवस साजरा करला आहे तुमच्या या ठिकाणी येतो म्हटले तर तुम्ही अशी सोय करून देणार आहात का?
देणार की आम्ही अशी सोय करून देणार त्यांना उत्कृष्ट पद्धतीची सोय करून देणार.
आणि वाढदिवसानिमित्त तुम्ही अ, ज्यांचा वाढदिवस साजरा करणार आहे किंवा त्याच्यासोबत आलेले मित्रमैत्रिणी, नातेवाईक, त्यांच्यासाठी वेगवेगळ्या कुठल्या पदार्थी तुम्ही खाद्यपदार्थ या ठिकाणी तुम्ही तयार करून देणार आहात?
आम्ही इथं वेगवेगळे त्यांनी ऑर्डर दिली त्या पद्धतीने त्यांना सगळे काही इथं मिळेल खायला.
कुठले पदार्थांचे नावं काय?
पिझ्झा, बर्गर, कुल्हड पिझ्झा, भेळ, पाणीपुरी, रगडा, इडली, डोसा असे अनेक पदार्थ तुम्हाला इथे उपलब्ध मिळतील.
थोडक्यात आज आपण पाहतोय अ, बदलत्या दुनियेमध्ये वाढदिवस ज्यांना साजरा करायचा आहे, समजा घरात अपुरी जागा आहे किंवा प पुरेशी जागा नाही आहे, तर या ठिकाणी आपण मित्रमैत्रिणी, नातेवाईक बोलवून या ठिकाणी असा जो माहोल तयार केला, या ठिकाणी इथं केक कापून हा बर्थडे पॉईंट आहे, या पॉईंटवरती आपण बर्थडे साजरा करू शकतो आणि त्यानिमित्तानं अनेक प्रकारच्या व्हरायटी जे खाद्यपदार्थ आहेत, चविष्ट आहेत, या ठिकाणी यांनी उपलब्ध करून देण्याची आता ग्वाही दिली. आणि खरोखर एक चांगला बेळंकी नगरीमध्ये एक चांगला उपक्रम या ठिकाणी चालू केलेला आहे. तुमचे अ, गुढीपाडव्यानिमित्त आमच्या एस टी न्यूज मराठीच्या वतीने तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.